श्री स्वामी समर्थ. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व अडचणीतून मार्ग हा प्राप्त होणार आहे. तर ही गोसेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. याकरता आठ केळी आणि आठ गुळाचे खडे आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायचे. जी केळी घेणार ती पिवळ्या सालाची असावी. काही वेळाकरता ही प्लेट आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आणि त्यानंतर त्याच्यातली चार केळी आणि चार गुळाचे खडे जे आहेत ते आपल्याला गाईला खायला द्यायचे आहेत आणि उरलेले चार गुळाचे खडे आणि चार केळी जी आहेत ती आपल्या घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. तर गाय जर घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पा पायावर पाणी अर्पण करा, तिची आरती करून घ्या आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईलाही केळी खायला द्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे.